नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे कापूस बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये तर कोणत्या राज्यामध्ये किती कापसाला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर आणि लाईक करायला नक्की विसरू नका, जेणेकरून आपल्या रोजचे कापूस भाव बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक होती 85 क्विंटल. किमान दर मिळाला 7250 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7400 रुपये, तर कमाल दर मिळाला 7550 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. मध्यम स्टेपल. आवक होती 10,000 क्विंटल. किमान दर मिळाला 7000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये. कमाल दर मिळाला 7400 रुपये. पुढची बाजार समिती आहे यावल. मध्यम स्टेपल. आवक होती 38 क्विंटल. किमान दर मिळाला 6520 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6610 रुपये, तर कमाल दर मिळाला 6700 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिमायतबाग. मध्यम स्टेपल. आवक 52 क्विंटल. किमान दर मिळाला 6800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये. कमाल दर मिळाला 7000 रुपये. पुढची बाजार समिती येत आहे आपल्या हाती पुलगाव. मध्यम. आवक होती 19,070 क्विंटल. किमान दर मिळाला 6900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7180 रुपये. कमाल दर मिळाला 7341 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. लोकल कापूस. आवक होती 2179 क्विंटल. किमान दर मिळाला 6800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये. कमाल दर मिळाला 7200 रुपये. पाराशिवनी. आवक होती 458 क्विंटल. किमान दर मिळाला 7115 रुपये. कमाल दर मिळाला.